आणि बरेचसे नेते होऊन गेले, परंतु ह्या गोपीनाथ मुंड्यासारखा नेता आणि विलासराव देशमुखसारखा नेता अजून आपल्या जिल्ह्यामध्ये झाला नव्हता.
मुंडे साहेबांवर निष्ठावंत प्रेम करणारे एक काळे सर आपल्या बरोबर आहेत. काय म्हणतात?
भरपूर भरपूर सर्व समाजातून कार्यकर्ते आहेत त्यांच्यावर प्रेम करणारे, सर्व सर्व समाजातून, असं कुठलाच एक समाज नाही त्यांच्या पाठीमागे, सर्व समाजातून प्रेम करणारे त्यांच्यावर कार्यकर्ते अजून बी आहेत.
तर मुंडे साहेब आणि लोकनेते विलासराव देशमुख साहेब यांच्या मैत्रीची सगळ्या संबंध महाराष्ट्रांना जाणीव आहे. त्यांच्या मैत्रीचे किस्से आपण ऐकून आहोत. तर खरं तर हा दुर्मिळ योग म्हणता येईल आणि याचं श्रेय, पूर्ण श्रेय हे त्यावेळेसचे तत्कालीन जिल्हा परिषदचे अध्यक्ष राहुल भैया केंद्रे यांना जातं. कारण
स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं उद्घाटन काही क्षणामध्ये होणार आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं रेस्ट हाऊस इथे आगमन झालेलं आहे. आपल्याबरोबर काही पदाधिकारी आहेत. काय सांगाल, गोपीनाथ मुंडेंचा आज अनावरणाचा सोहळा आहे, काय आनंद आहे?
आज जिल्हा परिषद लातूरच्या प्रांगणामध्ये स्वर्गीय लोकनेते गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते होणार आहे. खरं तर हा दुर्मिळ योग आहे, कारण पूर्ण महाराष्ट्रामध्ये मुंडे साहेब यांचा पूर्णाकृती पुतळा शासकीय जागेमध्ये आता कुठल्याच ह्याच्यामध्ये नाही. पहिलाच योग आहे की मुंडे साहेबांचा पुतळा, पूर्णाकृती पुतळा हा शासकीय जागेमध्ये होतोय. आणि आनंद हा आहे की ज्या प्रांगणामध्ये स्वर्गीय लोकनेते विलासराव देशमुख साहेब यांचा सुद्धा पूर्णाकृती पुतळा आहे, त्यांच्या शेजारीच गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचा पुतळा आज अनावरण होणार आहे. खरं तर मुंडे साहेब आणि लोकनेते विलासराव देशमुख साहेब यांच्या मैत्रीची सगळ्या संबंध महाराष्ट्रांना जाणीव आहे. त्यांच्या मैत्रीचे किस्से आपण ऐकून आहोत. तर खरं तर हा दुर्मिळ योग म्हणता येईल आणि याचं श्रेय, पूर्ण श्रेय हे त्यावेळेसचे तत्कालीन जिल्हा परिषदचे अध्यक्ष राहुल भैया केंद्रे यांना जातं, कारण त्यांनी अध्यक्ष असतानाच हा ठराव घेऊन दोन्ही नेत्यांना एकत्र शासकीय जागेत एकत्र आणण्याचा योग त्यांच्या माध्यमातून आला आहे. तरी मी खरं तर त्यांचं मनापासून धन्यवाद देतो आणि या दोन्ही नेत्यांना मी श्रद्धांजली वाहतो.
बरं, दोघांची मैत्री हे आता रूपाने दिसते गेल्यानंतरही
100% दिसते. त्यांच्या आणखीही त्यांचे जे ऋणानुबंध आहेत, त्यांचे दोन्ही कुटुंब असतील किंवा त्यांचे कार्यकर्ते असतील, या दोन्ही ह्याच्यामध्ये आपल्याला त्यांचे ऋणानुबंध दिसतात, त्यांच्या हयातीनंतर सुद्धा दिसतात.
मुंडे साहेबांनी लातूर जिल्ह्यामध्ये बडे नेते जे पाशा पटेल असतील, गोविंदांना केंद्रे असतील, रमेश अप्पा असतील, माजी खासदार सुनील गायकवाड असतील, हे यांना मोठं केलं, नेते केले.
100%. फक्त लातूर जिल्ह्यामध्येच नाही तर संबंध महाराष्ट्रामध्ये मुंडे साहेबांनी अनेक लोकांना मोठं केलं, आमदार खासदार केलं, मंत्री केलं. खरं तर मुंडे साहेब हे कार्यकर्ते आणि नेते घडवण्याची फॅक्टरी होती. फक्त लातूर जिल्ह्यामध्येच नाही, संबंध महाराष्ट्रामध्ये त्यांनी अनेक नेते मोठे केलेले आहेत.
बरं, आपल्याबरोबर अजून काही भाजपाचे पदाधिकारी आहेत, काय म्हणणं आहे काका?
आज खरं तर आमच्यासाठी सोनियाचा दिन आहे. स्वर्गीय मुंडे साहेबाचा पुतळ्याचा आज अनावरण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हस्ते होणार आहे आणि याचं पूर्ण श्रेय रामदासजी बेंबडे म्हणल्यासारखं पूर्ण एक जवळपास या पुतळा उभारणीसाठी 16 NOC घ्यावं लागलं माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल केंद्रे यांना आणि सर्व निधी काँग्रेसच्या जिल्हा परिषद सदस्यांनी सुद्धा याला अनुमोदन दिलं आणि निधी सुद्धा दिला शेतचा एकमताने सर्व जिल्हा परिषदच्या सर्व एकमतानं हा पुतळा उभारण्यात आला. याबद्दल मला मनस्वी आनंद आहे.
बरं, मुंडे साहेबांना मानणारा अजून काही वर्ग आहे. मुंडे साहेबांवर निष्ठावंत प्रेम करणारे एक काळे सर आपल्या बरोबर आहेत, काय म्हणतात?
भरपूर भरपूर सर्व समाजातून कार्यकर्ते आहेत, त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व सर्व समाजातून, असं कुठलाच एक समाज नाही त्यांच्या पाठीमागे. सर्व समाजातून प्रेम करणारे त्यांच्यावर कार्यकर्ते अजून बी आहेत.
बरं, अजून काही कार्यकर्ते आहेत, काय म्हणणं आहे तुमचं? आज मुंडे साहेब,
मुंडे साहेबाचा पुतळा म्हणजे बांधण्याचा कार्यक्रम जो आहे, मुंडे साहेब आणि विलासराव देशमुख साहेब यांच्या दोघांची दोस्ती आणि त्या दोस्तीचे आम्ही एक प्रयत्न केले इथं जिल्हा परिषदमध्ये आणि त्याच्यासाठी कुठल्याही काँग्रेस किंवा कुठल्याही विरोध पार्टीनं काही विरोध केला नाही आणि आम्ही सत्य घटनेने काम केलं. त्याचा एक मी पूर्ण पुतळ्याला पाणी टाकण्याला माणूस मी आहे. हे पूर्ण पुतळ्याचं काम केलं कारण मी डॉक्टर गोले साहेबापाशी जिल्हा परिषद बांधकाम सभापती होते, त्यांनी ते गुत्त घेतलेलं होतं आणि मी त्याचं काम मी केलंय आणि पूर्ण हे पुतळ्यासाठी काही कुठली अडचण आली नाही. आणि मुंडे साहेबांनी जसं काम केलं तसं काम करण्यात आम्ही करणार आणि DM साहेबासाठी आम्ही रात्र दिवस कष्ट करणार.
बरं, अजून काही मुंडे साहेबांवर प्रेम करणारे लोक आहेत, काय म्हणणं आहे काका?
असं म्हणणं आहे की मुंडे साहेब, ह्या मुंडे साहेबाचं सगळं समाजाला घेऊन चालणारे मुंडे साहेब होते आणि त्या मुंडे साहेबांनी त्या BJP पक्षाला स्थापन केले तेव्हापासून हे पक्ष आपल्या महाराष्ट्रामध्ये उदयाला आला आणि बरेचसे नेते होऊन गेले, परंतु ह्या गोपीनाथ मुंड्यासारखा नेता आणि विलासराव देशमुखसारखा नेता अजून आपल्या जिल्ह्यामध्ये झाला नव्हता. त्याबद्दल त्या पुतळ्याला सर्व जिल्ह्यातले नाहीतरी महाराष्ट्रातले सर्व लोक हजर होऊन ह्या पुतळ्याचा सर्वांनी मान ठेवावा एवढं मी बोलतो.
हे होते मुंडे साहेबांवर प्रेम करणारे एक निष्ठावंत कार्यकर्ते. आज बघितलं गेलं तर दयानंद सभागृहामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते थोड्याच वेळामध्ये पुतळ्याचं अनावरण होणार आहे. Manik Munde, story.com, Latur.